हाय, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? काय लय दिवस आलं, म्हटलं चला आता इकडे फिरायला आलंच नाही, गावाला गेलो, इकडे एकदम मस्त हवा सुटली. काल आम्ही व्हिडिओ टाकला होता ऋषीच्या लग्नाचा, कोणी कोणी बघितला व्हिडिओ? खूप छान आहे बघा, आवडल्यास नक्की लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा आहे. आणि सध्या आलेलो आहे आम्ही बघा, आदित्य गेला आहे ग्राउंडवर खेळायला, ह्याचं फुटबॉल खेळायला गेला आहे पाठीमाग ग्राउंडवर. अंधार व्हायला आला आहे, पण आदित्य फुटबॉल खेळायला गेला. इथं पोरी खेळतात ते, इथल्या ते आमच्या इथल्या ते बॅडमिंटन खेळतात ते. कॉकच अडकला झाड. आणि आदित्य गेलाय, म्हटलं चल बाई अंधार झालाय. कसे पोरं खेळतात खेळतात, लहान लहान आहेत, कुठं भांडणं कर कुठं काय हो, भीती वाटती. गाड्या गोड्या गाड्या गोड्याचं काय नाही, बघून चालतात लेकर, समजून सांगितले पण लेकरं लेकरं खेळतात, तू असं केलं तसं केलं, उगाच भीती वाटती. लय लांबपर्यंत आलो आदित्यला शोधाय, पुढंपर्यंत चाललो आहे बघा. आदित्य काय अजून आलेला दिसेना. आता आम्हाला वाटतं ग्राउंडपर्यंत आम्हाला जावं लागणार आहे चालत चालत. अरे बघा किती कटाळलं, लयच लांब आलो आहे आम्ही. ग्राउंडला जवळजवळ, ग्राउंडच्या जवळजवळ आलेलो आहे. काय आदित्य दिसेना, अंधार पूर्ण पडायला, अजून काय आदित्य दिसेना आलेला. तर आम्हाला वाटतं आम्हाला फार ग्राउंडवर जावं लागेल, भीती वाटते मुलांचं, लांब जातात आता सुट्टीचे दिवस असतात ना. त्याच्या पप्पांचा फोन आला होता, म्हणून पोराला कशाला पाठवलं. अंधार पडायला लागले बघा, दिसलं का अंधार पडायला लागले. चणे आहेत विकायला इथं. आरोही म्हणते मम्मी चणे घे, पण मी पैसे काय घेऊन आले, पाकिटच घेऊन आले, तिचा फोन घेऊन आले, कुलूप लावून आले लगेच. आणि इकडं काही दुकानं बिकानं काय आहेत नाही, तर मी कशाला पैसे बिशे पाकिट घेऊन येऊ. आल्या म्हणते मम्मी चणे घे, मला पैसे काय आणले नाही, आपण उद्या मार्केटमधनं आणू चणे.
फोन झाला असेल.
खेळायची लय गडबड, सोबत चल मला, मी एकटी कशी येणार आता, एवढ्या लांब आले बघा, एकटी येऊ शकले असते का? आता ही आहे सोबत म्हणून तरी आले मी इतक्या लांबपर्यंत. आता त्याला चांगले फटके देणार आहे आदित्यला. एवढा उशिरा पण असते बाई, 4ला गेला खेळायला, इतका उशिरा तर 7 वाजले. अजून मला स्वयंपाक पण करायचा आहे घरी जाऊन.
अनमोल आणलं पण अनमोल पण येतो इकडे फिरायला रोज, वॉकिंगला येतो अनमोल. अनमोल आता गेला गावी, नाही तर ते असतं तर काही टेन्शन नाही, आणलं असतं त्याला तिकडून येता येतं घेऊन आला. अनमोल बघा अंधारच पडला पर. इथून आतमध्ये ग्राउंडवर जायचं. अजून तर काही पोरं दिसेना. इथं आतमध्ये ग्राउंड आहे. अंधार पडलाय, मला पण भीती वाटायला लागली जायला आतमध्ये. अंधार पडला पूर्ण तरी आदित्यचा पत्ता नाही बघा, पोरं आलीच नाहीत अजून. तिकडं आतमध्ये पुढं ग्राउंड आहे, किती लांब आलो आम्ही तरी आला नाही आदित्य. मग आत्ताशी तिकडं लांब पोरं दिसायला लागले हो का. आदित्यचा मित्र शिब्बू दिसायला लागलाय बघा आलेला. अजून तर आदित्य तर दिसलाच नाही, शिब्बू दिसतोय. किती अंधार झालाय. अजून मागं दिसतात पाच सहा पोरं, लांब आहे तिकडं खाली.
तुझा फ्रेंड.
त्याचा मित्र आहे शिब्बू, आलाय पुढं.
ही पतली आहे तर.
बघा आला आदित्य, 7:30 झाले आत्ताशी आला, पळाला पुढं. मित्र होते संग तर त्यालाही वाटायला लागलं, मम्मी पाय सुट्टी लागली, मित्र आहेत की सगळे. तेव्हा पुढं चालला पळत लागली त्याच्या मागं. जीवात जीव नाही, जवळ पोरगं आलं नाही तो अंधार पडला पूर्ण. बघा किती अंधार झाला. आदित्य तर पळाला पुढं मित्रांबरोबर. मम्मी कशाला आली बघा, सुट्टी तर लागली, येतच होतो आम्ही. आम्ही राहिलो अंधारात बाहेर मागच. स्वयंपाक व्हायचा आहे अजून.
लाईटी आहे म्हणून ते उजेड वाटतं.
स्वयंपाक व्हायचा आहे अजून, कधी जाऊन स्वयंपाक करायचा. 7:30 इथेच वाजली.